नमस्कार मित्रांनो, टर्निंग पॉईंट चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. जी एम सी परीक्षेला जो काही जी केमधला टॉपिक गर आहे आणि त्यातल्या त्यात भूगोल आहे, त्यामध्ये जो टॉपिक दिलेला आहे हवामान, या हवामानावर आपण व्हिडिओ सिरीज बनवत आहोत. पृथ्वी या टॉपिकवरती सर्व जे प्रश्न होते त्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. नसेल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल, या यूट्यूब चॅनलवर प्लेलिस्ट पण बनवलेलं आहे G M C video series म्हणून, तिथं बघू शकता. आणि आत्ता जो व्हिडिओ सिरीज आहे आपली हवामानावरती आहे. कदाचित दोनच प्रश्न, आता ह्या प्रत्येक व्हिडिओमध्ये वीस प्रश्न असणार आहेत, नंतर वीस प्रश्न होतील. जास्तीत जास्त दोन व्हिडिओमध्ये आपण हवामान कव्हर करणार आहोत, चाळीस प्रश्न होतील. मग चला पाहूया हवामानामध्ये काय म्हटलेलं आहे किंवा कोणते कोणते प्रश्न तुमच्या परीक्षेला येण्याजोगे आहेत. स्टार्टिंग सोपे प्रश्न असतील, परंतु कन्सेप्ट क्लिअर झाल्याशिवाय तुम्हाला हा प्रकरण जो आहे तो समजणार नाही. हे हे देखील तेवढंच सत्य आहे. आणि ह्या प्रश्नाचे हे जे उत्तर आहेत हे चुकणं म्हणजे तुमची सिल्ली मिस्टेक होणं आहे. तर बघूया हवेतील उष्णतेच्या प्रमाणाला काय म्हणतात, अर्थात तापमान. हे तुम्हाला सुरुवातीला सोपं वाटणारच आहे. आणि तापमान मोजण्यासाठी तुम्हाला माहीत आहे तापमापकाचा वापर केला जातो. आणि अंश सेल्सिअस अंश सेल्सिअस अंश सेल्सिअसमध्ये याचं जे आहे मोजमाप केलं जातं. आणि हे तिन्ही प्रश्न यापूर्वीच्या कुठल्या ना कुठल्या परीक्षेला आलेले आहेत, हे पुराव्यानिशी आपण सिद्ध करू शकतो. पुढचा प्रश्न आहे, तापमान मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? आता सांगितलं मी तापमापक. वायुदाब मोजण्यासाठी वायुदाब मापक मापक स्टेथोस्कोप हृदयाचे ठोके मोजण्यासाठी. हवेचे तापमान कशामध्ये मोजतात? अंश सेल्सिअसमध्ये मोजलं जातं. वायूचा दाब मात्र मिलीबारमध्ये मोजला जातो. विषुववृत्तापासून जसजसे दूर जावे तसं तसे तापमान काय होत जाते? कमी होत जाते. सॉरी, या प्रश्नामध्ये हे झालेलं आहे, कमी होत जाते विषुववृत्तापासून जसं जसे दूर जावे. चला तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर करून देतो मित्रांनो. हे आहे ना विषुववृत्त असतं, विषुववृत्त हे कर्कवृत्त आहे वरचं, हे मकरवृत्त आहे. सूर्याचे किरण असं पडत असतात ना, बरोबर. लंबरूप कोणत्या ठिकाणी पडत असतात? जास्तीत जास्त विषुववृत्तावर पडत असतात, म्हणून जास्त तापमान असतं. तुम्ही जसजसं वर जा किंवा विषुववृत्तापासून दूर जा तसं तसं सूर्यकिरणाचे किरण हे काय पडत असतात? तिरपे पडत जातात. ध्रुवावर तर नुसतं बर्फच असते ना, उत्तर ध्रुव दक्षिण ध्रुव, बरोबर. त्यामुळे जसजसे विषुववृत्तापासून दूर जाल तस तसे तापमान कमी होत असतं. इथून मात्र कन्सेप्ट क्लिअर झाल्याशिवाय तुम्हाला उत्तर शोधता येणार नाहीत किंवा उत्तर सांगता येणार नाहीत. पुढे पाहूया, समुद्रसपाटीपासून जसजसे उंच जावे तसं तसे तपांबरामध्ये हवेचे तापमान काय होत असते? कमी होत जात असते, कमी होत जात असते. ही समुद्रसपाटी आहे. तुम्ही वर जा तपांबरमध्ये, जसं जसे वर जाल तस तसे तापमान कमी होत जातं, लक्षात राहू द्या. विषुववृत्ताकडून ध्रुवाकडे वाहणारे प्रवाह हे कसे असतात?
चला परत एकदा सांगतो मी. हे आहे आपलं पृथ्वी, हे विषुववृत्त आहे, इथं ध्रुव आहे, हे दक्षिण ध्रुव आहे, हे उत्तर ध्रुव आहे. विषुववृत्ताकडून इकडून जाणारे वारे, इकडून जाणारे म्हणजे विषुववृत्ताकडून खालून विषुव ध्रुवाकडे जाणारे वारे कशा प्रकारचे असतात? आता समजा इथं जर सूर्याची किरण लंबरूप पडत असतील तर इथं तापमान कसं असेल? जास्तच असेल. मग वारे देखील गरमच असेल ना, गरम. म्हणून वारे कसं असतात, इकडून खालून वर जाताना, विषुववृत्तापासून वर जाताना असताना किंवा विषुववृत्तापासून ध्रुवाकडे उत्तर जावं की दक्षिण जावं, हे उष्ण वारे असतात. कसे असतात? उष्ण वारे असतात. पृथ्वीच्या संदर्भात तुम्हाला आणखीन यावर व्हिडिओ येईल किंवा हवामानावर व्हिडिओ येईल, त्यावेळेस मी परत अजून एकदा कन्सेप्ट क्लिअर करतो. आता पुढचा प्रश्न परत एकदा, विषुववृत्त आहे आणि तुमचा हा ध्रुव आहे. या ठिकाणी ना नुसतं बर्फच असतं बरं का, बर्फ, बर्फ म्हणजे बर्फ असतं. तर ध्रुवाकडून येणारे वारे, ध्रुवाकडून विषुववृत्ताकडे वाहणारे वारे कसे असतात? आता बर्फाकडून तुम्ही जात आहे, बर्फावरून वारे जातात, अर्थात ते वारे कसे असतील? शीतच असतील. कन्सेप्ट क्लिअर झाले असेल. कन्सेप्ट क्लिअर झाल्याशिवाय तुम्हाला उत्तर शोधता येणार नाही, तोंडपाठ करायचा प्रश्न आहे, काही गोष्टीत हे पाहिजे. बरं मित्रांनो, तुमचा जी एम सीचा पेपर आहे, त्यांनी दिलेल्या सिलेबसनुसार जर तुम्हाला पुस्तक पाहिजे असेल तर हे T C S I B P S सामान्य ज्ञान हे पुस्तक आहे. हे एकमेव पुस्तक आहे जे तुम्हाला जी एम सीसाठी एकदम perfect T C S I B P एसनुसार उपयोगी पडेल. आता ॲक्च्युअलमध्ये जेवढं सिलेबस दिले तेवढं तुला तुम्हाला करावंच लागेल, पण जी जी केवर काय विचारते हे सांगता येत नाही. म्हणून तुमचा प्लॅन बी म्हणून जी केचा हे पुस्तक घ्या, विजयपथ पब्लिकेशनचं. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, नाहीतर तुम्हाला एक नंबर सांगतो, त्यांना एकदा विचारा, नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार. हे आहे विजयपथ पब्लिकेशन पुणे, विजयपथ पब्लिकेशन पुणे. यांना विचारा, फोन करा, पुस्तक अवेलेबल आहे का, त्यांच्याकडून मागून घ्या. माझ्याकडे मी सप्लाय करत नाही, परंतु पुस्तक वन लाईनर स्वरूपात आहे, डोक्याला ताण नाही. पुढे चला, तापमानाचे वितरण किती प्रकारे केले जाते? तापमानाचे वितरण किती प्रकारे केले जाते? तर हे उत्तर आहे दोन. आता कशा प्रकारे केलं जातं हे पण सांगून देतो. ऊर्ध्व वितरण आणि दुसरा जो प्रकार आहे ना, क्षितिज समांतर वितरण, क्षितिज समांतर वितरण. तर ऊर्ध्वचा अर्थ कोणाला माहित आहे? उभे, उभे. आता असं काय आणि ह्याचं काय आहे? बरं ठीक आहे. ही आपली समुद्रसपाटी आहे, गृहीत धरा समुद्रसपाटी.
समुद्रसपाटीपासून तुम्हाला माहित आहे उंचीनुसार तापमानात जो बदल होतो, उंचीनुसार तापमानात जो बदल होतो त्याला ऊर्ध्व उतरण, तापमानाचे ऊर्ध्व वितरण किंवा उभय वितरण असं म्हणतात. आणि क्षितिज समांतर, बर क्षितिज समांतर विषुववृत्तापासून ते ध्रुवापर्यंत दोन्ही, हा हे विषुववृत्त आहे लक्षात असू द्या, मी पृथ्वी काढले की विषुववृत्त अगोदर काढत असतो. विषुववृत्तापासून ध्रुवापर्यंत पृष्ठीय तापमानात जो बदल होत असतो त्याच तापमानाचे क्षितिज समांतर किंवा आडव्या दिशेतील आडव्या दिशेतील वितरण असे म्हणतात. हे वितरण नकाशामध्ये तुम्ही बघता ना, ज्यावेळेस तुमचा नकाशा असतो भूगोलामध्ये असं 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 रेषा गेलेल्या दाखवतात, बरोबर. हे समताप रेषा असतात, कधी वाकडी अशी असतात, त्याला समताप रेषा समताप रेषा म्हणतात. आणि समताप रेषेच्या साहाय्याने क्षितिज समांतर हे जे आहे ते तापमान दाखवलं जातं. कन्सेप्ट क्लिअर झाले असेल I hope. समताप रेषा सर्वसाधारणपणे कोणत्या दिशेत अक्षवृत्तांना समांतर असते? तर हे पूर्व पश्चिम दिशेत समांतर असते, पूर्व पश्चिम दिशेत, पूर्वेकडून पश्चिमेकडे. चला, अक्षवृत्त हे आडवेच राहतात ना, मग साहजिकच पूर्व पश्चिमच राहणार. पृथ्वीवरील उष्णपट्टा कोणत्या अक्षवृत्ताच्या दरम्यान आहे? आता परत तुम्हाला पृथ्वी काढून दाखवतो मी, आणि चला सॉरी गोल काढून दाखवतो व्यवस्थितरित्या. हे शून्य अंश, हे साडे तेवीस अंश तीस मिनिटे, साडेसहासष्ट अंश तीस मिनिटे. इकडं पण तशीच पद्धती असते बरं का, लक्षात असू द्या. तीस अंश आणि खाली पण तेवढंच असते, सहासष्ट अंश तीस मिनिटे. ओके, हे विषुववृत्त आहे, डोक्यात फिटच करा. जे नवीन आहेत त्या मुलांना सांगतोय मी, कर्कवृत्त मकरवृत्त. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न, पृथ्वीवर उष्णपट्टा कोणत्या अक्षवृत्ताच्या दरम्यान असतो? कोणत्या अक्षवृत्ताच्या दरम्यान असतो? आता समजा ही पृथ्वी आहे, आपल्याला सूर्य आहे, इकडून सूर्य मोठाच राहील ना, सूर्य आपण गृहीत धरा तुम्ही, सूर्य लंबरूप, जेवढे सरळ जेवढे सरळ ऊन पडेल सूर्यकिरण येतील तेवढं जे आहे ना तेवढं कडक ऊन राहते, तेवढं कडक ऊन राहते. चला, हे आकडे लक्षात ठेवा, मी तुम्हाला सांगितले. हा, आता ह्या पृथ्वीच्या ह्याच्यावरूनच लक्षात घ्या, पृथ्वीवरील उष्णपट्टा कोणत्या अक्षवृत्ताच्या दरम्यान आहे? तर तेवीस अंश तेवीस अंश उत्तर व दक्षिण याच्या दरम्यान, ही मी करतोय ना, याच्या दरम्यान जे आहे ना हे उष्णपट्टा असेल, उष्णपट्टा असेल. कलर बदलता, ठीक आहे. चला, हे झालं. आता पुढे अशाच प्रकारचा प्रश्न आहे, पृथ्वीवरील समशीतोष्ण पट्टा कोणत्या अक्षवृत्ताच्या दरम्यान असेल? परत एकदा आपण लिहितो ना, त्यामुळं हे लक्षात घ्या फक्त. हे शून्य अंश आहे, हे तेवीस अंश तीस मिनिटे, हे तेवीस अंश तीस मिनिटे, सहासष्ट अंश तीस मिनिटे, सहासष्ट अंश तीस मिनिटे. आता समशीतोष्ण म्हणजे उष्णतेपेक्षा, उष्ण असणाऱ्या पट्ट्यापेक्षा थोडंसं कमी, तर ना तेवीस अंश ते सहासष्ट अंश तीस मिनिटे उत्तर व दक्षिण अक्षवृत्ताच्या दरम्यान समशीतोष्ण पट्टा असतो. आणि तुम्हाला पुढे जाऊन अजून एक प्रश्न येईल की पृथ्वीवरील शीतपट्टा कुठं असतो? तर ना आता हे नव्वद अंशाचाच असेल ना इथं उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुवावर नव्वद अंश, तर काय असेल पुढचं उत्तर? सहासष्ट अंश तीस मिनिटे ते नव्वद अंश उत्तर व दक्षिण, उत्तर व दक्षिण अक्षवृत्तांच्या दरम्यान शीतपट्टा असेल, शीतपट्टा असेल. पुढचा प्रश्न त्याच्यावरच आहे. परत एकदा सांगतो, हे पुस्तक घ्या, एकदम परफेक्ट पुस्तक आहे. ठीक आहे, पुढे बघूया. तुम्हाला सांगतो मी लास्ट आता डायग्राम काढतो. हे विषुववृत्त, हे कर्कवृत्त, इकडं वर सहासष्ट अंशाचा पट्टा, सहासष्ट अंशाचा पट्टा. हा जो पट्टा आहे हा उष्ण पट्टा, पृथ्वीवरील उष्ण पट्टा उत्तर व दक्षिण बाजू बाजूनं. आणि हा जो पट्टा आहे तो समशीतोष्ण, समशीतोष्ण पट्टा, मग हा बी देखील समशीतोष्ण. आणि हा जो पट्टा आहे हा शीत पट्टा आणि हा देखील शीत पट्टा. ओके, क्लिअर झालं? या डायग्रामवरून लक्षात ठेवा तुम्ही. चला पुढचा प्रश्न पाहूया. हवेचे तापमान मोजण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या साध्या तापमापकामध्ये कोणता घटक साठवलेला असतो? पारा, मर्क्युरी, लक्षात असू द्या. त्यानंतर हवेचे तापमान मोजण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या साध्या तापमापकात किती कमीत कमी मूल्य किती असते? कमीत कमी मूल्य हे असते मायनस डिग्री सेल्सिअसमध्ये असतं आणि ते minus thirty five degree Celsius असतं. आणि जास्तीत जास्त किती असतं? पंचावन्न. पारा संदर्भात बोलतो हा, फिफ्टी फाईव्ह डिग्री सेल्सिअस. हे प्रश्न वाचून घ्या तुम्ही. जास्तीत जास्त मोजण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या साध्या तापमान जास्तीत जास्त मूल्य किती सेल्सिअस असतं? तर पंचावन्न अंश सेल्सिअस असतं मॅक्स. मॅक्सचं सांगितलं मी तुम्हाला, साध्या तापमान पंचावन्न अंश सेल्सिअस फिक्स ठेवा. आणि minimum minus minus thirty five degree Celsius. तेवीस अंश तीस मिनिटे उत्तर व दक्षिण अक्षवृत्तांच्या दरम्यानच्या प्रदेशास कोणता पट्टा संबोधतात?
तेवीस अंश उत्तर व दक्षिण अक्षवृत्ताच्या दरम्यानच्या पट्ट्यात उष्णपट्टा. आता प्रश्न फिरून टाकलेला आहे मी, हा तुम्हाला टेस्ट सिरीजमध्ये सराव हवं. अरे हो, टेस्ट सिरीजचं बोलायचं राहिलंच ना. टर्निंग पॉईंट्स ॲपवरती ना जी एम सीचे आपण एकतीस रुपयेमध्ये दहा फुल टेस्ट देणार आहोत. सध्या तीन टेस्ट अपलोड आहेत आणि घटकनिहाय प्रत्येक सिलेबसनुसार जे काही त्यांनी दिलेलं आहे त्याच्यामध्ये किमान पाच टेस्ट आपण घटकनिहाय अपलोड करणार आहोत आणि ह्या त्यातलाच एक भाग आहे. म्हणून एकतीस रुपये मध्ये टेस्ट तुम्ही G M C test join करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईल. त्यानंतर चला सहा तेवीस अंश तेवीस अंश तीस मिनिटे ते सहासष्ट अंश तीस मिनिटे उत्तर व दक्षिण अक्षवृत्तांच्या दरम्यान कोणता प्रवाह असतो? तर तो समशीतोष्ण पट्टा असतो. आता त्याचा शीतपट्ट्याचा प्रश्न आहे. सहासष्ट अंश तीस मिनिटे नव्वद अंश उत्तर व दक्षिण अक्षवृत्तांच्या दरम्यानच्या प्रदेशाला कोणता पट्टा म्हणतात? तर शीतपट्टा म्हणतात. लक्षात राहू द्या. एक दोन तीन चार पाच, ए ठीक आहे. हा जो पट्टा आहे समशीतोष्ण पट्टा आहे, हा जो पट्टा आहे शीतपट्टा आहे, म्हणजे वरच्या बाजूला शीत, आणि हा जो मधला पट्टा आहे हा उष्ण पट्टा आहे, हे समशीतोष्ण. क्लिअर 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 करून घ्या. तापमानाचे एक मिनिट, तापमानाचे ऊर्ध्व वितरण कोणत्या घटकावर अवलंबून आहे? ऊर्ध्व म्हणजे उभे, कशावर? ऊर्ध्व म्हणजे उभे, मग कशावर असेल हो? उभे जा जाणार म्हणजे अक्षांश. ही आडव्या ज्या रेषा असतात ना त्याला अक्षांश म्हटलं जातं, मग त्याच्यावर ऊर्ध्व वितरण अवलंबून आहे. पुढचा प्रश्न पाहूया, शेवटचा प्रश्न असेल आपला. एक मिनिट. तापमानावर खालीलपैकी कोणत्या घटकांचा परिणाम होतो? अक्षांशचा होतोच, समुद्रसपाटीपासूनचे उंचीचा होतोच, समुद्र सानिध्याचा होतो, सागरी प्रवाहाचा होतो. उष्ण सागरी प्रवाह, शीत सागरी प्रवाह आल्यावर तापमान कमीच होतं ना, थंडच होतं ना. अक्षांश समजा विषुववृत्तावर जास्त तापमान असतं, टेम्परेचर जास्त असतं, इकडं कमी कमी होत जात असतं ना, कमी कमी होत जात असतं. समुद्र समुद्रसपाटीपासून तुम्ही वर जावं तपांबरमध्ये तापमान कमी कमी होत जात असतं, बरोबर. सागरी प्रवाह, समुद्र सान्निध्य, उष्ण व दमट कशाला म्हटलं जातं, हे सगळ्या गोष्टीचा परिणाम तापमानावर होतच असतो. अशा प्रकारे मित्रांनो आपण एकूण वीस प्रश्न कव्हर केलेले आहेत आणि हे वीस प्रश्न संपलेले आहेत. येणाऱ्या तापमानावर जे असेल, सॉरी हवामान जो टॉपिक आहे त्यावर आपण पाहूया. आणखी जास्त प्रश्न झाले तयार तर नक्कीच आपण त्यावर करू. स्टेट बोर्ड देखील कव्हर करूया आणि T C S I B P एसची हिंदी प्रश्नपत्रिकाचं मराठी ट्रान्सलेट करून तुम्हाला अवेलेबल करून देऊ. हे पुस्तक तुम्ही नक्की घ्या, काही जास्त किंमत नाही, दोन अडीचशे रुपये अडीचशे रुपये जवळपास असेल. पुस्तक पाहिजे असेल तर यांना कॉल करा, तुम्ही आहे का नाही ते सांगतील तुम्हाला. ठीक आहे, आपणच पुस्तक लिहिलेलं आहे.
बरं, नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजारवर आणि एकतीस रुपयाची टेस्ट तुम्ही नक्की जॉईन करा. आणि टर्निंग पॉईंट्स ॲप डाउनलोड करा बरं. टर्निंग पॉईंट्स ॲप डाउनलोड केल्यावर तिथं तुम्हाला हे व्हिडिओ देखील अवेलेबल होऊन जातील. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.